गगनबावडा तालुक्यात अतिवृष्टी सुरू असल्यानं कुंभी आणि सरस्वती नदीला पूर आलाय. शेनवडे, मांडुकली, खोकुर्ले या ठिकाणी रस्त्यावर पाणी आल्यानं Kolhapur गगनबावडा वाहतूक बंद झाली आहे. गगनबावडा तालुक्यात गेले 4 दिवस मुसळधार पाऊस पडतोय. त्यामुळं वेतवडे, मांडुकली, सांगशी, शेणवडे आणि असळज इथले बंधारे पाण्याखाली गेलेत. तिसंगीपैकी टेकवाडीचा थेट संपर्क तुटलाय. यापूर्वीच कोदे, अणदूर आणि वेसरप लघु प्रकल्प 100% भरले असून कुंभी प्रकल्प 99.97% भरला आहे. आज सकाळी 8 वाजता संपलेल्या 24 तासात गगनबावडा तालुक्यात 261 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर आज अखेर 4384 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कुंभी धरण परिसरात अतिवृष्टी सुरू असल्यानं पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. कुंभी प्रकल्पातून 2910 क्युसेक विसर्ग सुरू असल्यानं कुंभी आणि सरस्वती नदीच्या पाणी पातळीत अजून वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.